हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर आम्ही गणपती दर्शनासाठी अंबानींच्या घरी गेलो होतो. तिथे मी हा छोटासा मिनी ब्लॉग शूट केला आहे, तर म्हणलं तो तुमच्याबरोबर शेअर करावा.
वाटलं नव्हतं कधी अंबानींच्या घरी जाण्याचा योग येईल, पण माझ्या मिस्टरांमुळे ते शक्य झालं. घरामध्ये एंटर केलं, खूपच सुंदर असं हे घर आहे. जिन्याच्या साईडला ज्या भिंती आहेत त्या भिंतीवरती असे मोठे मोठे पे पेंट केलेले आहे. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं मोराचे, राधाकृष्णाचे. आणि यांच्या घरामध्ये आल्यानंतर एकदम अशी पॉझिटिव्ह एनर्जी येते. आपण मंदिरात गेल्यानंतर ना शांत बसलो तर आपल्याला कशी पॉझिटिव्ह एनर्जी येते, तशा प्रकारची पॉझिटिव्ह एनर्जी यांच्या घरामध्ये आहे. तिथून आम्ही गणपती दर्शन घेण्यास घेण्यासाठी चप्पल तिथेच काढून आलो आणि विष्णू गार्डन म्हणून त्यांच्या बंगल्याचाच एक भाग आहे, तिथं तो गणपती बसवला आहे. खूपच सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे आणि तिथं परंपरा ठाकूर आणि संचित या दोघांचा लाईव्ह शो चालू होता आणि खूपच छान अशी गाणी ते लोक बोलत होते. त्याच्यानंतर आम्ही गणपतीचं दर्शन घेतलं, थोडेसे तिथे व्हिडिओ काढले, फोटो काढले आणि अजून थोड्या वेळ तिथं थांबलो, कारण तिथं खूप छान असं वातावरण होतं. खूप छान अशी गाणी ती लोकं बोलत होते आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांच्याबरोबर फोटो काढले, थोड्या वेळ सगळ्यांना भेटलो आणि तिथून बाहेर निघालो. तर पाहिलं ना तुम्ही पण किती आतून पण किती सुंदर असं ते अंबानींचं घर आहे. आता आम्ही परत हॉलमध्ये आलो आणि नंतर ना आम्ही जेवण केलं. तुम्ही बघू शकता वरती किती छान असे झुंबर लावले, सगळीकडे डायमंड डायमंड आणि एवढं ते घर सुंदर आहे. आता मनस्वीला थोड्या वेळ खाली सोडलं
आणि वरती सगळे डायमंड लावलेत. इथं सगळ्यांना जेवण्यासाठी चांदीचीच ताटे होती. आम्ही आतमध्ये घरात आतमध्ये इकडे तिकडे फिरलो आणि घरामध्ये एकदम पॉझिटिव्ह एनर्जी आहे. आपण एखाद्या मंदिरामध्ये गेल्यानंतर कसं आपल्याला एकदम पॉझिटिव्ह एनर्जी येते, तशा प्रकारची पॉझिटिव्ह एनर्जी त्यांच्या घरामध्ये जाणवते. एवढ्या मोठ्या मोठ्या भिंतींवरती पण त्यांनी सर्व प्रकारच्या देवांच्या प्रिंटी, मोरपंख हे सगळं कोरलेलं आहे.
आम्ही परत हॉलमध्ये आल्यानंतर आतमध्ये जाऊन पूर्ण घर फिरून आलो आणि त्याच्यानंतर हळूहळू तीन वा तीनचा टायमिंग झालेला, गर्दी वाढत चाललेली आणि मग आम्ही घरातून बाहेर निघाला. गणपतीचा प्रसाद घेतला. बाहेर निघताना छोटे छोटे मनस्वीचे थोडेफार व्हिडिओ शूट केले आणि आलो त्या रस्त्यानं आम्ही बाहेर निघालो. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं घर दिसतंय.
आणि ही आमची मनू, मनू पण खूप खुश आहे. हा एक व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करते. असे अजून व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. आता आम्ही बाहेर आलो आणि इथं हे मेन गेट आहे. मेन गेटमधून आम्ही बाहेर निघणार. इथं खूपच कडक अशी सिक्युरिटी आहे. आणि बाहेरच्या गेटवर अशा प्रकारे गणपती बनवलेत. अशा प्रकारे आम्ही मेन गेटमधून बाहेर आलो. खूपच छान असं गणपतीचं दर्शन झालं आणि खूप भारी वाटलं घरात जाऊन. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.